हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तुमचा दिवस आजचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत अशी बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही देवपूजेने किंवा मग देवपूजे झालेली आहे, तर तेच मी थोडंसं तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, आज आहे मंगळवार, तर मंगळवारची मी रांगोळी काढलेली आहे, देवपूजा झालेली आहे. उंबरठा मोठा नाही आहे त्यामुळे छोटंसंच आहे, तेवढंच हळदीचं लेपन केलं आहे. छान रांगोळी वगैरे काढली. आज अंगारकी आहे, वर्षातली पहिली अंगारकी, तर सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्यासाठी पण आज एक सण असल्यासारखंच आहे, कारण आम्ही इकडे नवीन घरात आल्यापासून ह्या म्हणजे हे काहीतरी पहिल्यांदा आहे, म्हणजे अंगारकी असो किंवा मग एखादा अंगारकी ही आपल्यासाठी एका सणासारखीच असते. तर तसंच की ह्या रूममधला पहिला सण म्हणू शकतो आपण, तर आमच्यासाठी आलेली आहे अंगारकी. तर माझं इथे चाललेलं आहे माझं की म्हणजे बाप्पासाठी जे दुर्वा आणल्या होत्या, मी खाली गेले होते दुपारी, त्याच्यानंतर दुर्वा आणल्या होत्या, तर त्या मी निवडत होते, कारण संध्याकाळी स्वामी म्हणजे गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे आणि थोडी छोटीशी पूजा करायची त्यासाठी. आणि अनिश इथे तिथे नुसता मस्ती करत होता, तिथे पण काही बसत नव्हता, मी बाहेरच बसलो होतो गॅलरीमध्ये. आणि त्यासोबतच मी काही सामान पण आणलं होतं दुकानातून, तर ते सुद्धा मी इथे घेऊन बसले होते. तर आता माझं दुर्वा साफ करून झाले, घरामध्ये आले आणि जे काही सामान आणलं होतं ते सगळं आता मी पिशवीमधून काढून ठेवते. तर काही नाही की अभिषेकासाठी बाप्पाच्या दूध, दही, त्यानंतर मोदक करायचे आहेत, त्यासाठी एक नारळ आणला होता मी आणि असंच काही छोटं मोठं सामान आणलं होतं, तर ते सगळं आता मी काढून ठेवलं. आणि इकडे बघा पाठीमागं अनिशची मस्ती सुरूच आहे, कपडे आणलेले आहेत बाहेरून, ते पण तिथेच आहेत. त्याच्यानंतर सगळं आवरून घेतलं घरातलं सगळं, जे काही संध्याकाळचं आपलं क्लिनिंग वगैरे असतं ते. त्यानंतर मग मी लगेच पीठ मळायला घेतलं, कारण म्हटलं की आधी स्वयंपाकाचं बाकीचं करण्याआधी जर कणिक मळून ठेवली तर छान मुरते. तर थोड्याशा चपात्या करायच्या होत्या आणि मग मोदक मी गव्हाचेच करणार होते, तर मग त्या हिशोबानेच मग मी कणिक मळून घेतली. आणि सगळं काही आवरल्यानंतर मग स्वयंपाकाचं मग मोदक करायचे असं माझं ठरलं आहे. तर बघूया. तर अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथे पीठ मळून झाल्यानंतर मी लगेच ती परात वगैरे क्लीन करून घेतली तिथल्या तिथे धुवून, म्हणजे जास्त पडत नाहीत भांडी नंतर संध्याकाळी एंडिंगला घासण्यासाठी. स्वयंपाक करत करतच क्लिनिंग करून घेते मी भांड्यांची. तर इथे ते सगळं करून घेतलं आणि आता मग बाकीचं पण चाललंय माझं एके साईडला स्वयंपाक पण करायचं.
कारण आता मला अजून देवपूजा करायची आहे संध्याकाळची, बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. तर तिकडे माझं भाजी आणि भात करून झालेला आहे आणि कणिक पण मळून ठेवली. तर आता मग डायरेक्टली मोदकांचीच तयारी, बाकी सगळं झालेलं आहे. वेलची वगैरे सोलून पण ठेवली कुटून. आणि आता म्हटलं की ह्यांच्याकडून मी नारळ फोडून घेतला, तर त्या नारळाचं म्हणजे हे करायचं होतं मला, किसायचं होतं. तर ओला नारळ तो आता मी किसून घेते. तर तोपर्यंत मुलांची तर मस्ती सुरू आहे आणि काही बसतच नाही आहे. त्याचं इकडून तिकडून उड्या मारणं, काही ना काही हे करणं ते सुरूच आहे. तर पटपट म्हटलं आता आवरून घ्यावं, कारण ना थोडंसं काहीतरी वेगळं करायचं म्हटलं ना तर थोडं नेहमीपेक्षा आपल्याला लेट होतं. त्यामुळे मी स्वयंपाकाला आज जरा लवकरच सुरुवात केली आहे. आणि देवपूजा म्हटलं थोडीशी लेट करायची, 7-7:30 वाजता, म्हणजे तरी 7:30पर्यंत, कारण अभिषेक करायचा आहे बाप्पाचा. त्यामुळे मग इकडे माझं झालं आहे बघा, खोबरं किसून घेऊन आले मी आणि आता फक्त चपात्या करायच्या आहेत. तर कणिक पण छान मळलेली ठेवलेली मळून, तर मुरलेली आहे. तर आता 3 ते 4 चपात्या करायच्या आहेत, कारण सकाळचे 1-2 शिल्लक आहेत. मुलांचं कसं शक्यतो संध्याकाळी नाश्ता केलेला असतो 4 वाजता आल्यानंतर आरू शाळेतून, त्यामुळे जास्त खात नाहीत. आणि आता मोदक आहेत म्हटल्यानंतर ते काही जास्त जेवण करणार नाहीत. त्यामुळे मग आता मी पटपट चपात्या आधी करून घेते आणि मग शेवटी मग मी मोदक करणार आहे. तर चालेल माझं चपात्याच करून घ्यायचं. बाकी स्वयंपाक तर म्हटलं मगाशी जसं तसं झालेलाच आहे माझा. तर <clears throat> आज जरा वेगळं वाटतंय, कारण की 2-4 दिवस तर ऑलरेडी झालेले आहेत आमचं इकडचं रुटीन सुरू होऊन. आणि आज अंगारकी आहे आपली वर्षातली पहिली, तर छान वाटते, कारण माझीसुद्धा जी चतुर्थी आहे ती मागच्या वेळेस सुटली होती आणि बरेच दिवस मला वाट पाहावी लागली, जवळजवळ 1 वर्ष झालं तर अंगारकी नव्हतीच, त्यामुळे मग मला उपवासही धरता आला नाही. आणि मागच्या वेळेस बहुतेक अंगारकी पण माझी म्हणजे अंगारकीच्या वेळेसच सुटलं होता उपवास, त्यामुळे काही म्हणजे बरेच दिवस असं चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं, कारण माझी पहिल्यापासून अगदी शाळेत असल्यापासून चतुर्थी आहे. तर आता म्हटलं आजपासून धरायची, तर आज मी अंगारकीचा उपवास पण पकडलेला आहे. आणि बाकी बघा बोलता बोलता माझा स्वयंपाक झाला आहे. तर माझी गडबड फक्त एवढ्यासाठी सुरू आहे की मला अभिषेक वगैरे व्यवस्थित करायचा आहे बाप्पाचा, त्यासाठी. तर झाले बघा माझं आता चपात्या तर करून झाल्या. तर इकडे मी खोबऱ्याचा जो किस केला होता नारळाचा ओल्या, तर तो आता मी परतून घेतला आहे. तर मी साखरच घालते, शक्यतो गूळ घालत नाही. साखर आणि वेलची घालून परतून घेतलं आणि अगदी थोडासाच झाला आहे. आता 21 मोदक तरी होत आहेत की नाही काय माहिती, तर बघू, बाप्पाच्या इच्छा असेल, बाप्पाच्या मनात असेल तर सगळं काही होऊनच जाणार आहे.
तर बघा, छानपैकी माझे मोदक पण तयार झालेले आहेत. कसे बसे म्हणजे थोडाच किस झाल्यामुळे, कारण मुलांनी अर्धं खाल्लं खोबरं, तर 21 मोदक छोटे छोटे झाले. आणि बाप्पाचा मी अभिषेक केला आहे स्वामींच्या मूर्तीच्या पाठीमागे, तिथेच ठेवलं आहे बाप्पाला, कारण कसं आहे ना, पुढं ठेवलं की आणि ओढतो काय करतो त्यामुळे. आणि छानपैकी दुर्वा वगैरे वाहून छान अशी पूजा झाली माझी. छोटी शॉर्टच का असेना पण मस्त अशी झाली अभिषेक वगैरे. त्यानंतर मग लगेच मी जेवण करण्याआधी अजून टाईम होता जेवणासाठी, तर म्हटलं की कारळे बरेच दिवस झाले आणून ठेवले, तर त्याची चटणी करायची. तर इथे मी कारळे भाजून घेतलेले आहेत आणि ह्या दुसऱ्या एका डिशमध्ये थोडंसं तिखट मसाला, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि जिरे हे काढून घेतले. आणि इकडे जे आहे ते आहे खूप सारा लसूण. तर चटणी कोणतीही म्हटलं की लसूण तर हवाच. तर मागच्या वेळी म्हणजे बरेच दिवस झाले असतील जवसाची चटणी केलेली, ती संपून कारळ्याची करेल करेल म्हणत म्हणत होते, पण करणं काही झालंच नाही. तर चला आता हे सगळं मी मिश्रण ग्राइंड करून घेणार आहे मस्तपैकी. तर मस्तपैकी मिक्सरला लावल्यानंतर अशा प्रकारे तयार आहे कारळ्याची चटणी. तर आपण ही जेवताना तोंडी वगैरे लावण्यासाठी घेऊ शकतो आणि खूप छान लागते, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा असते. तर नक्की ट्राय करा तुम्हाला आवडत असेल तर, आणि कशी होते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. Bye bye.